नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण निलंगा शहरातील म्हणजेच निलंगा शिवारातील डॉक्टर हिरालाल निंबाळकर यांच्या आमराईमध्ये आहोत. सध्या आंब्याची सुगी आहे आणि या सुगीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर हिरालाल निंबाळकर यांची जी काही आमराई आहे, या आमराईची सध्या निलंगा शहर व परिसरामध्ये अत्यंत चांगली अशा प्रकारची चर्चा आहे. तर याच पार्श्वभूमीवर आज आपण डॉक्टर साहेबाशी संवाद साधणार आहोत. कारण काय की डॉक्टर साहेब हे सेवानिवृत्त अशा प्रकारचे पशुधन विकास अधिकारी आहेत आणि रिटायरमेंटनंतर त्यांची जी काही सेकंड इनिंग आहे त्यामध्ये ते शेतीमध्ये नवीन नवीन अशा प्रकारचे प्रयोग करत आहेत आणि आमराई हा त्यांचा असाच एक नवीन अशा प्रकारचा प्रयोग आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण सरांशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, निलंगा शहर व परिसरामध्ये सध्या तुम्हाला माहीतच आहे की आंब्याची सुगी आहे आणि प्रत्येकजण आंबे शोधत आहेत, चांगल्या क्वालिटीचे आंबे शोधत आहेत म्हणा, हुडकत आहेत.
बरोबर.
त्यामुळे सोशल मीडिया म्हणा किंवा निलंगा शहर व परिसरामध्ये म्हणा, डॉक्टर निंबाळकर यांच्या आमराईची फारच चर्चा आहे. त्या अनुषंगाने नेमकं तुमच्याशी संवाद साधावा या पार्श्वभूमीवर आज तुमच्याशी मी संवाद साधत आहे. तर नेमकं काय सांगाल, तुमची आमराई किती एकरमध्ये आहे, किती झाडं आहेत, किती वर्षापासूनची, म्हणजे तुम्ही त्याची झाडांची काय जोपासना करतात वगैरे वगैरे.
सर, हे माझी जी जमीन आहे एकदम पडीक जमीन आहे. ह्या पडीक जमिनीवर आपण म्हणजे इथं म्हणजे माती काळ्या मातीचा कण पण नाही या ठिकाणी.
हा हा म्हणजे थोडक्यात हे माळरान आहे तुमच्या भाषेमध्ये.
मग याचा उपयोग आपण माळरान माळरानच होतं इथं आहे इथं. मग या माळावर मग काही आपण याच्यातून काही ना काही शेतकऱ्याला किंवा तरुण बेरोजगार तरुणाला रोजगार उपलब्ध, आपले बरेच तरुण जे आहेत रोजगारासाठी पुण्याला जातात.
बरोबर.
पण आपल्याकडे गुंठा 2 गुंठे एकर 2 एकर जरी जमीन असेल तर आपल्याला पुण्या मुंबईला जायची आवश्यकता नाही. तर जेवढा मुंबई पुण्याला आपल्याला पगार मिळतो तेवढा पगार आपण आपल्या घरी तयार करू शकतो. म्हणून हा छोटासा माझा छोटासा प्रयोग म्हणजे प्रयोग टाईप आहे की आणि याच्यातून प्रेरणा घेऊन आपल्या भागातील युवकांनी याचं अशा प्रकारचे विविध धंदे करावं. मी या भागामध्ये सुरुवात करत असताना 5 वर्षापूर्वी 50 झाडे या ठिकाणी जोपासली. 50 झाडापासून आपण या ठिकाणी उत्पन्न सुद्धा घेत आहोत. आणि उत्पन्न घेतल्यानंतर म्हणजे गेल्या वर्षी 200 रुपये, त्याच्या अगोदर पण 200 रुपये किलोनं मी आंबे विकलेले आहेत. परंतु या वर्षी आंब्याचं उत्पादन कमी असून सुद्धा भाव का कमी झाला याचं मला सुद्धा कळत नाही. तरी परंतु हा जो आंबा आहे तो मी लातूरमध्ये माझ्या घरा शेजारी ॲडव्हान्स बुकिंग होतात, फोनपेवर बुकिंग होते 200 100. आता यावेळेस 150 रुपये किलोनं आपण सर्रास आंब्याची विक्री चालू केली.
आता 1 एकरमध्ये नेमकं किती आंब्याचे झाड आहेत?
ह्या 1 एकरमध्ये 200 झाडं आहेत.
मग आता 200 झाडापैकी किती झाडांना आंब्याचे फळांची काय धारणा झालेली आहे किंवा आंबे लागलेले आहेत?
या वर्षी 50 झाडाला आंबे लागलेले आहेत आणि 50 झाडाची आंब्याची आपण विक्री या वर्षी करू शकतो. आणि जवळपास मला 3 टन आंबा, 2.5 ते 3 टन आंबा ह्या 50 झाडातून निर्माण होईल.
म्हणजे 50 झाडाच्या माध्यमातून नेमकं तुम्हाला किती उत्पन्न येईल पैशाच्या मध्ये सांगता येईल का सांगाल?
मला जवळपास 2.5 ते 3 लाख रुपये यायला पाहिजे सर 50 झाडातून.
50 झाडाच्या माध्यमातून?
याच्यामध्ये सूत्र
म्हणजे डॉक्टर साहेब 50 झाडाच्या माध्यमातून 2.5 लाख म्हणल्यानंतर हे जे काही 1 एकर जे काही पडीक अशा प्रकारचं जे काही तुमच्याच भाषेमध्ये जे काही माळरान आहे, या माळरानामध्ये तुम्ही केलेल्या प्रयोगाच्या माध्यमातून 10 लाख रुपयाचं उत्पन्न निघू शकता किंवा असा तुम्ही दावा करत आहात.
बरोबर निघू शकत, म्हणजे उत्पन्न निघू शकतं, ऐकून निघतच, हो निघालेच आहे.
आता निघालच ना 2.5 लाख रुपये निघाला म्हणल्यावर तुम्ही 50 झाडाच्या माध्यमातून. हा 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 हा
परंतु याच्यामध्ये एक सूत्र आहे सर. हे सूत्र असं आहे की आंब्याची बाग तयार करून आपण एखाद्या कुणाच्या हवाली केली तर त्यातून तुम्हाला पैसे भेटणार नाही.
हा हा हा
आंबा कोणताही उत्पादन असो, उत्पादन आणि विक्री हे जोपर्यंत तुमच्या हातात राहणार नाही त्यातून तुम्हाला पैसा दिसणार नाही.
हम्म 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 म्हणजे आता ही जी काही विक्रीची जी काही प्रक्रिया तुमच्या हातामध्ये असं तुम्हाला म्हणायचं आहे, कसं काय?
हो बिलकुल. माझ्या
कारण का मार्केटिंग आपल्या हातामध्ये राहत नाही. शेतकऱ्याची सगळ्यात मोठी जी काही शोकांतिका आहे ती म्हणजे मार्केटिंग.
मग तिथंच
मग ते मार्केटिंग तुम्हाला जे काही नेमकं कसं साध्य झालंय?
जेवढे काही म्हणजे शौकीन आहेत, आंबा खाणारे जे लोक आहेत, अशा लोकांना मी संपर्क केलेला आहे आणि त्याला माझा आंबा खायला देतो अगोदर, आणि एकदा आंबा खाल्ल्यानंतर दुसरा आंबा तो खातच नाही.
हा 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 हम्म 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 आता हा जो काही आंबा नेमकं कोणता आहे?
केशर आंबा ह्या केशर आंबा आणि याच्याला आता आपण ह्याला आपण का म्हणता येईल त्याला ब्रँड किंवा त्याला जे काही म्हणता येईल ते आपण केशर सम्राट ब्रँड आपण तयार करणार आहोत या वर्षीपासून.
हा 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 हम्म हम्म
माझे सांगायचं तात्पर्य असं आहे की आमचे पक्षाचे फारुख अहमद यांनी सांगितलं होतं की आम्हाला की तुम्ही प्रत्येक गोष्टीचं ब्रँड करा, सम्राट ब्रँड करा.
हम्म हा हम्म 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 हम्म
सम्राट अशोक ब्रँड करत असताना तर मग मी ठरवलं की आपल्या जो आंबा आहे तो हा केशर सम्राट ब्रँड करूया आणि पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये ह्याचं विक्री करूया आणि लोक आणि ह्याचं मार्केट जे आहे ते स्वतःच्या आपल्या हातातच राहू देऊ अशा पद्धतीनं.
हम्म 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 हा हम्म हम्म
आणि मार्केटिंग करते वेळेस एखाद्या बॉक्समध्ये 1 किलो 2 किलो आंबे जर आपण दिलो तर त्याच्यातून चांगलं उत्पादन आणि चांगले पैसे रिटर्न सुद्धा मिळतात.
डॉक्टर साहेब, बाजारामध्ये अनेक अशा प्रकारचे केसर आंबे आहेत आणि त्याचा रेट फारच कमी आहे. आता तुम्ही तर म्हणता एवढं उत्पन्न निघतंय, तर तुमचं जे काही आंबे आहेत त्याचे नेमकं काय वेगळेपण आहे, काय वैशिष्ट्य आहे तुमच्या आंब्याचं, नेमकं काय वेगळेपण आहे, असं काय वेगळं आहे? का आम्ही तुमचे आंबे घ्यायचं?
याला कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाही, पिकवते वेळेस सुद्धा कोणतीही प्रक्रिया केली नाही, नैसर्गिकरित्या प्रक्रिया करून म्हणजे आपण जशी मूळचे आपली जी पुरातन पद्धत आहे त्या पद्धतीनं आपण आंबे ह्या पिकवू शकतो आणि त्याचा जो अरोमा आहे, त्याची जी चव आहे ते तुम्ही आता चाकून पहा, माझी अशी तुम्हाला विनंती आहे.
हा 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 हम्म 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 हम्म
आणि तो चव पाहिल्यानंतर तुम्ही बाहेरचे जे आंबे दिसतात तुम्हाला पिवळे गरद ते सुद्धा पाहून बघा आणि हा फरक तुम्ही अनुभवा.
हम्म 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 हम्म
ज्यावेळेस तुम्ही हा फरक अनुभवचाल त्यावेळेस तुम्ही बाजारातला आंबा कोणताही खाणार नाही, तुम्ही माझ्याकडेच येताल, केशर सम्राट आंब्याकडेच येताल अशी मला खात्री आहे.
हम्म हम्म. आता फवारणीच्या बाबतीमध्ये कारण काय बघतो आपण आंब्यावरती फारच फवारणी करावं लागतं म्हणतात, तुमचा नेमका काय अनुभव आहे?
म्हणजे मग याच्या माझ्या फवारणीच्या म्हणजे आंब्याच्या ह्याच्यामध्ये ग्रीन प्लॅनेटचे काका पवार म्हणजे आहेत लातूरचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रीन प्लॅनेटच्या औषधाचा मी या ठिकाणी फवारण्या करतो आणि ते हेच आहेत जैविक म्हणजे फवारण्या या ठिकाणी केलेल्या आहेत.
हा हम्म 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 हम्म.
डॉक्टर साहेब, आता बरेच जण म्हणतात की विशेष करून आपण बघतो शेती परवडत नाही, शेती करणं अतिशय अवघड आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही असं या माळरानावरती एका एकरमध्ये जवळपास 10 लाख रुपयेचं या आंब्याच्या माध्यमातून उत्पन्न घेता, तर निश्चितपणे तुमचा हा जो काही प्रयोग आहे अत्यंत अभिनंदनीय म्हणा किंवा जे काही युवा शेतकरी आहेत त्यांच्यासाठी निश्चितपणे कौतुकास्पद आहे, नाही अशातला भाग नाही. परंतु मला तुम्हाला हे विचारायचं आहे की बाबा जे काही युवा वर्ग आहे जे शेतीमध्ये येऊ इच्छितो आणि काय फळबाग करू इच्छितो, अशांना तुम्ही तुमच्या अनुभवाच्या पार्श्वभूमीवर नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून काय सल्ला द्याल?
आपण दुग्ध व्यवसाय असो किंवा शेतीपूरक कोणतेही व्यवसाय असो, त्याचं उत्पादन करणं सोपं आहे. दूध उत्पादन करणं सोपं आहे सर, पण विक्री करणं, त्याच्यातून पैसे कमवणं अवघड आहे. जोपर्यंत दुधाचे उत्पादन केल्यानंतर माल विक्री तुमच्या हातात राहणार नाही, जसं आंब्याची विक्री करणं तुमच्या शेतकऱ्याच्या हातात राहणार नाही, तोपर्यंत त्याच्यातून तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. तर सर्व माझ्या युवकाला माझं आव्हान आहे की छोट्या मोठ्या नोकऱ्याला मुंबई पुण्याला जाण्याच्या ऐवजी आपल्या गावामध्येच आपण दुग्ध व्यवसाय करू शकतो आणि शहराच्या ठिकाणी 60 रुपये लिटरनं दूध आपलं जाऊ शकतं. आणि विशेषतः लातूरमध्ये जर गेलं तर अजून जास्त भाग म्हणजे आपला जो माल आहे तो शहरामध्ये विकून जर केला, आता माझा जो माल आहे बुकिंग होऊन विकला जातो, म्हणजे मला बाजारात जाऊन कुठं स्टॉल लावून बसायची गरज नाही. तर अशा पद्धतीनं जर आपण दुग्ध व्यवसाय असो किंवा शेतीपूरक व्यवसाय केला तर बेरोजगार तरुणाला रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात.
डॉक्टर साहेब, जी काही शेती आहे, शेतीला लवकरच सोन्याचे दिवस येतील, सोन्याचे दिवस येतील म्हणतात, काय वाटतंय तुम्हाला, खरंच शेतीला सोन्याचे दिवस येतील का? काय सांगताल तुम्ही?
जोपर्यंत शासनाचा दृष्टिकोन आणि युवकाची याच्यामध्ये आता मी तुम्हाला सांगू इच्छितो तुम्हाला की मी या माध्यमातून की आमच्या पशुसंवर्धनमध्ये एक इमू पालन नावाचा व्यवसाय असाच सुरू केला होता.
चर्चेत होता फार पूर्वी.
चर्चेत होता फार चर्चा. परंतु त्याच्यातून काही लोकांना रोजगार भेटला नाही.
म्हणजे त्याची जाहिरात फार झाली, परंतु त्याचं जे काही आपल्याला हे पाहिजे होतं, उत्पन्न पाहिजे होतं, मिळालेलं नाही.
जाहिरात झाली. मग मी तुम्हाला मी एक उदाहरण शेअर करू इच्छितो.
कारण काय?
आपले कृषी मूल्य आयोगाचे पाशा पाटील साहेब, त्यांची माझी मुंबईमध्ये भेट झाली. माझ्या व्यक्तिगत कामासाठी मी त्यांना भेटलो, परंतु त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये 24 तास बांबू, बांबूची शेती.
बांबूची शेती,
परंतु ज्या वेळेस मी विचार करू लागलो की इमू पालन आणि बांबूची शेती हे समान आहे काय? कारण बांबूमधून शेतकऱ्याला किंवा बेरोजगार तरुणाला त्याचं मार्केट त्याच्या हातात राहणार नाही आणि त्याच्यातून पैसा मिळणार नाही असं मला वाटतंय. म्हणून पाशा पाटील साहेबाला माझी विनंती आहे या माध्यमातून त्यांना की बाबा आपण बांबूच्या मागे न लागता असे रोजगारपूरक व्यवसाय आपण शासनाकडे प्रस्तावित करावेत, एवढीच या ठिकाणी विनंती.
म्हणजे बांबूची जी काही शेती आहे, हा जो काही प्रयोग आहे, निश्चितपणे त्यामधून जे उत्पन्न मिळायला पाहिजे ते मिळत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, म्हणजे उत्पन्न मिळेल, परंतु त्याचं मार्केट जे विक्री करण्याची जी हे आहे म्हणजे मार्केट पैसा मिळायचं जे हे आहे ते तर आपल्या शेतकऱ्याच्या ताब्यात राहणार नाही. आणि जोपर्यंत तो जो ज्याच्यातून पैसा आर्थिक स्रोत आपल्या ताब्यात राहणार नाही खरेदी विक्रीचे, तोपर्यंत शेतकऱ्याची प्रगती होणार नाही.
म्हणजे सर, आंब्याची जी काही बाग आहे ही बाग नवीन शेतकऱ्यांनी घ्यायला काही हरकत नाही, काय सांगाल?
हो, बिलकुल आंब्याची बाग शेतकऱ्यांनी घ्यावी, दुग्धव्यवसाय युवकांनी तयार करावा आणि आपल्या रोजगाराच्या संधी आपण आपण आता शासन किंवा कोणतंही शासन आलं तर नोकऱ्या देऊ शकणार नाही. नोकरीच्या मागे लागून तुम्हाला 5-10 हजाराची नोकरी केल्यापेक्षा
म्हणजे युवकांनी नोकऱ्याच्या मागे न लागता स्वतःची जी काही शेती आहे त्यामध्ये नवीन नवीन प्रयोग करावं, हेच तुम्हाला या ठिकाणी या मुलाखतीच्या माध्यमातून नवीन युवकांना सल्ला द्यायचा आहे.
करावं. बिलकुल. सांगायचं.
धन्यवाद डॉक्टर साहेब.
Thank you sir, thank you.